1674 रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि खऱ्या अर्थानं हा भारताच्या इतिहासातला पहिला स्वातंत्र्य दिवस होता. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड, मार्गदर्शक युवराज छत्रपती संभाजी महाराज व युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड किल्ल्यावरती भव्य असा राज्याभिषेक सोहळा दरवर्षी पार पडतो. याही वर्षी अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड आणि शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव यांच्या वतीनं भव्य असा राज्याभिषेक सोहळा रायगड किल्ल्यावरती आयोजित केलेला आहे. आणि या रायगड किल्ल्यावर पार पडणाऱ्या या राज्याभिषेक सोहळ्याला समस्त धाराशिव मधल्या मावळ्यांनी हजारो लाखोच्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन प्रथमतः शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव आणि अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आवाहन करतोय की या वर्षीच्या या राज्याभिषेक सोहळ्याला हजारोच्या लाखोच्या संख्येनं समस्त धाराशिव मधल्या मावळ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी या ठिकाणी करतोय. या वर्षी अखिल भारतीय शिवराज्य महोत्सव समिती आणि शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव यांच्या वतीनं रायगड किल्ल्यावरती जागर शौर्य शक्तीचा या अंतर्गत विविध असे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत. 5 जून 2025 दुपारी ठीक 3:30 वाजता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस अभिवादन करून या शिवराज्याभिषेक सोहळ्यास प्रारंभ होणार आहे. ठिकाण पाचाड रायगड या ठिकाणापासून दुपारी 4 वाजता युवराज संभाजी छत्रपती महाराज व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या भव्य स्वागत व शिवभक्तांच्या समवेत पायी गड चढण्यास प्रारंभ होणार आहे रायगड किल्ल्याच्या नाणे दरवाजापासून. दुपारी 4:15 वाजता गडपूजन अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती व रायगड जिल्हा प्रशासन यांच्या उपस्थितीमध्ये ठिकाण नगारखाना किल्ले रायगड. दुपारी 4:30 वाजता युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती महाराज यांच्या हस्ते धार तलवारीची युद्धकला महाराष्ट्राची या युद्धकलेच्या प्रात्यक्षिकाचा प्रारंभ होतोय. ठिकाण कोळी माळ किल्ले रायगड. सायंकाळी ठीक 7 वाजता ढोलवादन लेझिम प्रात्यक्षिक वारकरी संप्रदायाकडून टाळ मृदुंगाचा गाजर होतोय. ठिकाण कोळीचा माळ. 8 वाजता जागर शिवशाहिरांचा स्वराज्याच्या इतिहासाचा हा कार्यक्रम राजसदरेवरती हा कार्यक्रम पार पडतोय. रात्री 9 वाजता गडदेवता शिरकाई देवीचा गोंधळ शिरकाई मंदिर या ठिकाणी हा गोंधळाचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी ठीक 9:30 वाजता वारकरी संप्रदायाकडून कीर्तन व भजन कार्यक्रम होतोय. ठिकाण जगदीश्वर मंदिर किल्ले रायगड. 6 जून 2025 या दिवशी ठीक सकाळी 7 वाजता युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या शुभ हस्ते पारंपरिक वाद्याच्या गजरात ध्वजपूजन व ध्वजारोहण होतं. ठिकाण नगारखाना किल्ले रायगड. सकाळी 7:30 वाजता शाहिरी कार्यक्रम होतोय राजसदरेवरती. सकाळी ठीक 9:30 वाजता शिवछत्रपती महाराजांच्या पालखीचं राजसदरेवरती भव्य आगमन होणार आहे.
सकाळी ठीक 9:50 ला युवराज संभाजी छत्रपती महाराज व युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांचं राजसदरेवर आगमन होईल. सकाळी ठीक 10 वाजता युवराज संभाजी छत्रपती महाराज यांच्या शुभ हस्ते श्री शिवछत्रपती महाराजांच्या उत्सव मूर्तीस अभिषेक करून या सोहळ्याची सुरुवात त्या ठिकाणी होते. सकाळी 10:30 वाजता श्री शिवछत्रपती महाराजांच्या राजसदरेवरील सिंहासनारूढ मूर्तीस सुवर्ण मुद्रांचा अभिषेक केला जातोय. त्याच वेळेस युवराज संभाजी महाराज सर्व शिवभक्तांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. सकाळी 11 वाजता सोहळा पालखीचा स्वराज्याच्या ऐक्याचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला जाणार आहे. दुपारी 12 वाजता श्री शिवछत्रपती महाराजांच्या पालखीचं जगदीश्वर मंदिर या ठिकाणी आगमन होत आहे. दुपारी 12:15 वाजता युवराज संभाजी छत्रपती महाराज यांच्याकडून वारकरी संप्रदायास पंढरीच्या वारीसाठी मानाचा ध्वज त्या ठिकाणी त्यांना दिला जाणार आहे, प्रदान केला जातोय. ठिकाण जगदीश्वर मंदिर, किल्ले रायगड. दुपारी ठीक 12:30 वाजता श्री शिवछत्रपती महाराजांच्या समाधीस अभिवादन करून हा भव्य असा सोहळ्याची सांगता किल्ले रायगडावरती केली जात आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्ग रायगड आणि शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव यांच्या वतीनं समस्त शिवभक्तांना आव्हान आहे की हजारो लाखो संख्येनं आपण या सोहळ्यास उपस्थित राहून या सोहळ्याची आपण शोभा वाढवायची.
6 जून म्हणजे भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन, शिवराज्याभिषेक सोहळा. शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव आणि शिवराज्याभिषेक सोहळा अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समिती दुर्गराज रायगड, छत्रपती संभाजी महाराज आणि युवराज्ञी संयोगिता राजे यांच्यातर्फे असं आवाहन करण्यात येत आहे की की येत्या 6 जूनला रायगडावर होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यास धाराशिव जिल्ह्यातून तमाम शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव यांच्या वतीनेही आवाहन करण्यात येते की येणाऱ्या 6 जून रोजी होणाऱ्या भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य दिनासाठी म्हणजेच शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.
काय नियोजन काय केलं आपलं सोहळा समितीच्या वतीनं?
शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं यावर्षी आपण त्या ठिकाणी आपल्याकडं स्वच्छता समितीचं त्यांनी आपल्याकडं हे दिलेलं आहे, नियोजन दिलेलं आहे. म्हणजे दुर्गराज किल्ले रायगडावर होणारे जे काही हे आहे त्याची सगळी स्वच्छता करण्याची जिम्मेदारी आपण शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिवने उचललेली आहे. 4 जूनलाच आम्ही या ठिकाणाहून निघणार आहेत. तसेच बाकी राहणाऱ्या जिल्ह्यातील तमाम शिवभक्तांनी 5 जून रोजी या ठिकाणाहून निघणार आहेत.
जिल्ह्यातून किती निघणार आहेत मावळे?
जिल्ह्यातून कमीत कमी 200 ते 400 गाड्या आपण हे केलेल्या आहेत. 200 ते 400 गाड्या 4 जूनला जाणार आहेत आणि 5 जूनला या ठिकाणाहून 300 ते 350 गाड्या निघणार आहेत. म्हणजे टोटल जिल्ह्यातनं 700 ते 800 गाड्या निघणार आहेत.
भिडे गुरुजींनी आवाहन केलं आहे की शिवराज्याभिषेक हा फक्त तिथीप्रमाणे व्हायला पाहिजे. काय म्हणता याबाबत?
नाही नाही, शिवराज्याभिषेक तिथीप्रमाणे नाही. शिवराज्याभिषेक 6 जूनला आपण पहिल्यापासून करत आलो आहे, 6 जूनलाच करणार.
काय शिवभक्तांना काय आवाहन?
शिवभक्तांना एकच आव्हान की येताना आपली आपली पावसाचे दिवस आहेत, त्यामुळं काळजी घ्यावी. स्वतःचा रेनकोट वगैरे, एखादी पाण्याची स्टीलची बाटली शक्यतो सोबत असावी, कारण प्लास्टिकची बाटली नेऊन आपण तिथं टाकून आपला गड घाण करण्यापेक्षा आपण आपली एक स्टीलची बॉटल सोबत राहावी पाण्यासाठी. तसेच येताना काळजी घ्यावी, घाट आहे, वाहनं भरपूर येणार आहेत, भरपूर गर्दी होणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्यावी.
यामध्ये युवक, युवती आणि महिला पण सहभागी होणार आहेत, तर त्यासाठी काय विशेष?
हो, धाराशिव जिल्ह्यातनं तसेच संपूर्ण महाराष्ट्रातनं युवक, युवती व महिला सहभागी होणार आहेत. यांच्यासाठी महिलांसाठी देखील दुर्गराज रायगडावर वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यांना राहण्यासाठी वगैरे, त्यानंतर टॉयलेटसाठी सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे.
कार्यक्रमाला कोणाची उपस्थिती राहणार आहे?
कार्यक्रमासाठी युवराज छत्रपती संभाजी महाराज, युवराजनी संयोगिता राजे या दोघांची उपस्थिती राहणार आहे.